आपण प्रचारासाठी चाळीस प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये आला आहात. काँग्रेससाठी हा प्रभाग किती महत्वाचा वाटतो?
तर निश्चितच हा प्रभाग खूप महत्वाचा असा आहे आणि यावेळी लक्षवेधी अशीच लढत होणार आहे आणि त्याच्यामुळेच काँग्रेसनं ठरवून जे जुने निष्ठावंत तरुण तडफदार कार्यकर्ते जे आहेत दादाश्री कामठे यांना आवर्जून उमेदवारी दिली आणि त्यांच्याबरोबर बाकीचे दोन उमेदवार आहेत, रोहित साळवे आहेत आणि अलकाताई बदे आहेत. तर हे तिघांचंही तुम्ही जर कॉम्बिनेशन पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल की पक्षानं ते गांभीर्यानं घेतलेलं आहे, म्हणूनच अशा तीन चांगल्या प्रभावी अशा उमेदवारांना इथे तिकीट दिलेलं आहे.
या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत? या काँग्रेसला त्यावर काम उपाययोजना करणार आहे?
तर सगळ्यात महत्वाचं आहे की इथे सत्ताधारी पक्षाचे आमदार जे आधी विधानसभेमध्ये होते, आता विधान परिषदेवरती आहेत. तीनही ठिकाणी जर आपण पाहिलं म्हणजे दोन हजार सतरा मध्ये महापालिकेमध्ये भाजपची सत्ता होती, केंद्रामध्ये त्याच्यानंतर आपण पाहिलं की भाजपचीच सत्ता आहे, राज्यामध्ये देखील भाजपची सत्ता आहे. अशा तीनही ठिकाणी सत्ता असल्यानंतर आणि इतक्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्यानंतर इकडच्या ज्या काही नागरी समस्या आहेत त्या खरं तर वेगानं सुटणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं नाहीये. म्हणजे हा निधी नेमका जातो कुठे हा त्यात प्रश्न उपस्थित निर्माण झाला. आणि दुसरा जो मुद्दा आहे, आमचे तीनही उमेदवार जे सातत्याने मानतायत की लहान मुलांना आता खेळण्यासाठी मैदानच शिल्लक राहिलेलं नाहीये आणि जिथे तुम्ही त्याचं रिझर्वेशन टाकलंय तर तिथे कशा पद्धतीचा घोळ किंवा खाजगी विकसकांना या आमदार महोदयांच्या जवळच्या खाजगी विकसकांनाच त्याचा लाभ कसा मिळेल हा सगळा प्रकार पण आमचे दादाश्री कामठे यांनीच तो सगळा बाहेर काढलेला होता. त्याच्यामुळे ज्या नागरी समस्या दोन हजार सतरा मध्ये होत्या त्याच्यामध्ये कोणताही फरक पडलेला दिसून येत नाही आणि त्यामुळे त्या त्याच्या विरोधात लोकांच्या वतीनं लढण्यासाठी, आक्रमकपणे लढण्यासाठी चेहऱ्यांची गरज आहे आणि ते चेहरे निश्चितपणेच हे तीनही उमेदवार चाळीस मध्ये आहेत.
डबल इंजिन सरकार असताना हे कोंढवा येवलेवाडी आणि अजून बरेच प्रभाग आहेत, त्यातला विकास का रखडलाय?
तर डबल नाही, हे ट्रिपल इंजिन सरकार आहे. मुद्दा कसा आहे माहितीये की याच्यामध्ये जी एक कमिटमेंट असावी लागते किंवा लोकांसाठी आपल्याला काम करायचंय, तशी जर कमिटमेंट असेल तर विकास होऊ शकेल. तुमची कमिटमेंट स्वतःला जर अशी असेल की तुमचे खिसे भरले पाहिजेत, तुमच्या कार्यकर्त्यांचे खिसे भरले पाहिजेत, अशी जर तुमची कमिटमेंट असेल तर तुम्हाला किती निधी आला तरी तुम्हाला तो विकास दिसणार नाही. आणि त्यामुळे भाजपनं ज्यांना जबाबदारी दिलेली होती या भागाची, त्यांची प्रायोरिटी, त्यांचा प्राधान्यक्रम जो म्हणतायत तो चुकीचा असल्यामुळे या भागाचा अजून विकास झालेला नाही. आणि प्रिसाइजली त्याच्यामुळेच दादाश्री कामठे किंवा इतर आमचे जे उमेदवार आहेत त्यांची प्रायोरिटी हीच आहे आणि त्यांची लेगसी पण तशी आहे त्या प्रकारच्या कामाची की लोकांपर्यंत गोष्टी पोहोचल्या पाहिजेत, ती त्यांची कमिटमेंट आहे आणि म्हणून तो जो बदल आहे त्या बदलाच्या बाजूनं आम्ही मत मागतोय.
भाजप फक्त घोषणा करते, प्रत्यक्षात काम होत नाही असा काँग्रेसचा आरोप आहे. त्याच्या ठोस उदाहरण काय तुमच्याकडे?
तर याच्यामध्ये म्हणजे पूर्ण पुण्याचं म्हणून आपण जर उदाहरण पाहिलं तर अगदी तुम्ही मेट्रोचं उदाहरण घ्या किंवा कचऱ्याची जी समस्या आहे ती सोडवण्याचं उदाहरण घ्या किंवा त्यापेक्षा अजून महत्वाचं ट्रॅफिकचं उदाहरण घ्या. म्हणजे आज मितीला अशी स्थिती आहे की देशामध्ये ट्रॅफिकमध्ये आणि प्रदूषणामध्ये प्रथम क्रमांकावरती भाजप आलेला आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही असं दाखवता की डबल इंजिन, ट्रिपल इंजिन आम्हाला हे द्या, आम्ही सगळ्या नागरिक समस्या ज्या आहेत त्या पूर्ण पुणे शहराच्या सोडू. तर या ज्या काही प्रमुख गोष्टी आहेत किंवा अगदी पाणी पुरवठ्याचा पण विषय असेल, म्हणजे आजही जर तुम्ही पाहिलं तर बाहेरचे फक्त कोंढवा हाच भाग नाही तर आता ओव्हरऑलच पुण्याचा जो ग्रामीण भागाला लागून असणारा पट्टा जर आपण पाहिला तर पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. म्हणजे टँकर माफिया, हे टँकर माफिया कुणी पोचलेले आहेत हे जर आपण पाहिलं तरी आपल्याला हे सगळं चित्र जे आहे ते स्पष्ट होतं. त्याच्यामुळे इव्हेंटबाजी करणं, माध्यमांच्या माध्यमातून आम्ही काहीतरी खूप मोठं काम करतोय असं दाखवणं आणि प्रत्यक्षात जर आपण नागरिकांचा अनुभव जर बघितला तर त्याच्या एकदम उलट असलेलं आपल्याला दिसून येतो.
काँग्रेस सत्तेत आली तर सत्तेदारांच्या काम कामकाजाची चौकशी होणार आहे का? करणार का काँग्रेस?
नाही नाही हंड्रेड पर्सेंट काही प्रश्नच नाही. म्हणजे काँग्रेसच्या बाबत मी आवर्जून सांगतो, आता कालच आमचे माझे खासदार जे आहेत सुरेशभाई कलमाडे, त्यांचं कालच निधन झालं. पुणे पॅटर्न म्हणजे पुणे हा हे जे शहर आहे ते ब्रँड म्हणून देशामध्ये पुढे येण्यामध्ये काँग्रेसनंच ज्यावेळी सुरेशभाई कलमाडी नेतृत्व करत होते त्यांनीच ती भूमिका पार पाडलेली होती. आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं त्यानंतर जे सत्ताधारी आहेत म्हणजे सध्या जे पालकमंत्री असतील किंवा सध्या जे खासदार महोदय जे आहेत ते दोन हजार सतरा नंतर सत्ताधारीला आपल्याला जे दिसतात ते जे सत्ताधारी असतील तर यांनी पुण्याची ब्रँड म्हणून जी व्हॅल्यू तयार झालेली होती तर आता पुण्यात येताना लोक घाबरतात की खरोखरच हे शहर पूर्वीसारखं आहे का आणि इथं आपण खरंच यावं का राहावं का. तर त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती पलटण्याची क्षमता जी आहे ती निश्चितपणेच काँग्रेसमध्ये आहे. काही वर्षांमध्ये स्वतःचे खिसे भरण्याचे जे कामं आले केलेले आहेत त्याची निश्चितपणे चौकशी करू.
महिलांच्या सुरक्षेसाठी काँग्रेस काय करणार?
महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भाने तोच मुद्दा आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये आहे ज्या मुद्द्यावरती आपण आवर्जून बोललं पाहिजे की महिला असुरक्षित का आहेत, कारण गुन्हेगारी वाढलेली आहे. आता ज्यां ज्यांच्यामुळे गुन्हेगारी वाढलेली आहे, जे मोक्कामध्ये आरोपी आहेत त्यांच्या घरातल्या लोकांना तिकीट देण्याचं काम कोणी केलंय तुम्ही बघा, ते पालकमंत्र्यांनी पण केलेलं आहे आणि दुसरीकडे ते खासदार महोदयांनी पण केलेलं आहे जे मंत्री आहेत. म्हणजे जर अशा पद्धतीनं जे गुन्हेगार आहेत, जे महिलांविषयी आणि एकूणच शहरामध्ये असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करतायत त्यांना जर तुम्ही सभागृहामध्ये पाठवणार असाल, म्हणजे सत्ताधारी जे राज्यामध्ये त्रिकूट बसलेले आहेत तेच जर अशा गुन्हेगारांना पाठवणार असेल तर महिला सुरक्षित राहू शकत नाहीत. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत यांना तुम्ही हद्दपार करत नाहीत आणि काँग्रेस जी एक सुसंस्कृत परंपरा काँग्रेसची राहिलेली आहे, हे तीन उमेदवार ते परंपरा दाखवतात, यांना जोपर्यंत संधी मिळत नाही तोपर्यंत पुणे हे महिलांसाठी आणि कोणत्याही प्रवर्गासाठी सुरक्षित होऊ शकत नाही.
शेवटचा प्रश्न आहे, प्रभाग क्रमांक चाळीस मतदारांना काय आवाहन करणार?
प्रभाग क्रमांक चाळीस मध्ये मी एकदम सोपं आवाहन करणार आहे, ते म्हणजे तुम्ही प्रत्येक पक्षाचे उमेदवार पहा, तुम्हाला असं लक्षात येईल की तरुण जे उमेद तरुण तडफदार जे उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. म्हणजे एकीकडे आपण असं म्हणतो की देश आपला तरुणांचा देश झालेला आहे, तर सत्तेची सूत्र, सत्तेच्या चाव्या पण आपण तरुणांनाच दिल्या पाहिजेत. त्यामुळे हे तरुण उमेदवार आहेत हा एक भाग, आणि दुसरा त्यापेक्षाही तितकाच महत्वाचा जो भाग आहे तो म्हणजे या भागामध्ये हडपसर विधानसभेमधून मागच्या वेळी विधानसभा निवडणूक लढलेले जे प्रशांतदादा जगताप आहेत ते आता काँग्रेसमध्ये आलेले आहेत. आणि काँग्रेसमध्ये येताना त्यांनी जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की भाजप याच्या विरोधात लढण्याची क्षमता असणारा, तशी जिद्द असणारा आणि तशी क्षमता असणारा जर कोणता पक्ष असेल तर तो काँग्रेस पक्ष आहे, म्हणून मी इथं आलेलो आहे. आणि त्याच्यामुळे मी असं म्हणेल की प्रशांत जगताप आल्यामुळे निश्चितच पुन्हा या कोंढवा भागामध्ये काँग्रेसच्या बाजूने जे वातावरण आहे ते अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आता सकारात्मक असं निर्माण झालेलं आहे. आणि या दोन गोष्टींमुळे मला निश्चितच असं वाटतं की या प्रभागामध्ये आमचे जे उमेदवार आहेत ते निवडून येतील.
नमस्कार, मी मोहित पटेल. आपण पाहत आहात पुणे लोक. सध्या आमच्या स्टुडिओमध्ये एक युवा नेतृत्व, इंजिनिअरिंग केली, त्यानंतर शिक्षक झाले आणि आता ते राजकारणामध्ये येत आहेत. दादासाहेब कांबळे, त्यांना आपलं खूप खूप स्वागत आहे. सर, सर्वात सुरुवातीला मी तुम्हाला एक तर काही तुम्हाला नोकरी होती, जेव्हा शिक्षक होते तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला राजकारणात कधी वाटलं? तसं बघायला गेलं तर माझ्या कुटुंबाला राजकीय.